नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस, आशा कार्यकर्ता आणि लाडक्या बहिणींनो, तर तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि आशा कार्यकर्ता यांच्यासाठी वेतनवाढ झालेली आहे, भरघोस वेतनवाढ झालेली आहे. त्यानंतरच आता त्यांना जीवनभरचं एक गिफ्ट मिळणार आहे. तर ते गिफ्ट काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचनंतर पगारवाढ किती झालेली आहे हे सुद्धा सांगणार आहे. या अगोदर मी एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की पगारवाढ झालेली आहे आणि त्यासंबंधीचा जो जी आर आहे तो सुद्धा निघालेला आहे. तो जी आरसुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्यानंतर जी आरची जी पी डी एफ कॉपी असते ते सुद्धा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याचनंतर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जीवनभराचं कोणतं गिफ्ट आहे ते तुम्हाला मिळणार आहे. त्याचनंतर वेतनवाढ झालेलीच आहे आणि येणाऱ्या डिसेंबर महिन्यापासून तुम्हाला वेतनवाढ मिळणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बहिणींनो, अजूनही मुख्यमंत्री पदाची निवड झालेली नाही आहे. मुख्यमंत्री पदावर कोण स्थापित होणार यासंबंधीचा अजूनही प्रश्नचिन्ह उभं आहे. आता पाच डिसेंबरला मुख्यमंत्री पदाची शपथविधी ग्रहण सोहळा होणार आहे आणि तो सोहळा मुंबईतील आझाद मैदानावर होणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कोण अजूनही माहीत नाही आहे, झालं अजून सिलेक्ट झालेलं नाही आहे, परंतु लवकरच ते माहीत पडणार आहे आणि लवकरच मुख्यमंत्री पदाची शपथ हे घेतल्या जाणार आहे. आणि त्यानंतरच आता लगेचच हे जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्या सर्वांचं आता वितरण केलं जाईल, पैशांचं किंवा मग आणखीन पदांचं, हे सर्व आता कार्यान्वित होणार आहे. तर कालच मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचं जे मानधन आहे ते आणि त्यानंतरच त्यांचा जो भत्ता आहे तो भत्तासुद्धा त्यांना आता देण्यात येणार आहे आणि लवकरच तो डिसेंबर महिन्यापासून त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. जवळपास पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचा जो मानधन आहे आणि त्यानंतरच नोव्हेंबर महिन्याचा आणि त्यानंतरच त्यांचा जो भत्ता आहे तो सुद्धा त्यांना टाकण्यात येणार आहे त्यांच्या खात्यामध्ये. तर आता हा जो भत्ता आहे, हा जो त्यांनी फॉर्म भरले होते लाडक्या बहीण योजनेचे, तो भत्ता आणि त्यानंतर मानधन त्यांचे ते सुद्धा त्यांना आता मिळणार आहे. आणि मला माहीत आहे की तुम्ही लवकर अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही आहेत, म्हणून मी तो जी आरच तुमच्यासाठी आणलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी तो जी आरसुद्धा तुम्हाला दाखवलेला आहे. त्याचनंतर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या जी आरची कॉपी मी तुम्हाला पी डी एफ दिलेली होती, त्यावरून तुम्हाला विश्वास झालेला असेल, कारण की आता मी डायरेक्ट जी आरच तुम्हाला दाखवून दिलेला आहे. आणि आता आज ही जी न्यूज आहे की तुम्हाला जिंदगीभर एक गिफ्ट मिळणार आहे नवीन, तर ते जे गिफ्ट आहे ते काय आहे मी तुम्हाला सांगतो आणि त्याचं जे आर्टिकल आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवून देणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मी तुम्हाला सांगणार की या चॅनलवर मी तुम्हाला अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्ता, त्या तसेच Ladki Bahin Yojana तसेच सरकारी योजना संबंधित जिथले जेवढेसुद्धा काही योजना असतील त्यासंबंधीचे व्हिडिओ मी या चॅनलवर टाकत असतो आणि खरी माहिती देणारे व्हिडिओ टाकत असतो. तर तुम्ही नक्की या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेटेड्स तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. कारण की आता तुम्ही जर सबस्क्राईब करून जे बेल आयकन असते ते दाबून, बेल म्हणजे घंटीचं जे बटन असते ते दाबून त्यानंतर जे ऑप्शन येत असतात त्यामध्ये ऑल हे ऑप्शन प्रेस केल्यानंतर सर्वात आधी माझे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, म्हणून लवकरात लवकर हे काम करून घ्या. तर बहिणींनो, महायुती सरकारने आधीच घोषणा केलेली होती की आम्ही जर निवडून आलो तर आम्ही अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ता त्यास तसेच मदतनीस यांचे पगारवाढ करून देणार आणि त्याचनंतर त्यांना एक जीवनभराचं एक गिफ्टसुद्धा देणार आहे. त्यासाठी तुम्ही आम्हाला निवडून द्या किंवा भरघोस मतांनी आमचा विजय करा. आणि आता तसेच झालेलं आहे, महायुती सरकार हे भरघोस मतांनी निवडून आलेलं आहे आणि हे सर्व झालेलं आहे लाडक्या बहिणींच्या मतांमुळेच. आणि त्यांनी स्वतःसुद्धा हे सांगितले आहे की आम्ही लाडक्या बहिणींच्या मतांमुळेच जिंकून आणलेलं आहे, भरघोस यश आम्हाला मिळालेलं आहे आणि आम्ही जे घोषणा केलेल्या होत्या त्या घोषणांचं आता परिचालन करणार आहोत, लवकरात लवकर ह्या योजना अंमलात आणणार आहोत. आणि आता त्यामुळेच आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आशा कार्यकर्ता यांना पगारवाढसुद्धा होणार आहे लवकरात लवकरच. त्याचनंतर त्यांना आता जिंदगीभराचं गिफ्टसुद्धा मिळणार आहे. काय ते गिफ्ट मी तुम्हाला सांगतो आणि ते आर्टिकलच तुम्हाला दाखवून देतो. तर हे बघा लाडक्या बहिणींनो आणि अंगणवाडी सेविका आशा कार्यकर्त्यांनो, हे बघा तुमच्याबद्दलची जी घोषणा महायुती सरकारने केलेली होती त्याचा आर्टिकल मी तुमच्यासमोर ठेवलेला आहे. आणि हे जे आर्टिकल आहे हे त्यांच्या घोषणापत्रामधलंच एक घोषणा आहे जे की महायुती सरकारने म्हणजेच की शिंदे सरकारने तुमच्यासाठी केलेली होती. आणि ही जी घोषणा आहे हे एक वचन आहे त्यांचं, त्यांनी खाली लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण हे वाचून घेऊ. अंगणवाडी आणि आशा सेविका म्हणजे हे हिंदीमध्ये आहे, अंगणवाडी और आशा सेविकाओं को पंधरा हजार और बीमा सुरक्षा, म्हणजेच की अंगणवाडी सेविका आणि आशा कार्यकर्ता यांना पंधरा हजार रुपये महिना प्रति महिन्याला मिळणार आहे. त्याचनंतर त्यांना बीमा सुरक्षा जिंदगीभराचा मिळणार आहे. हे जे गिफ्ट आहे हे बीमा सुरक्षा त्यांच्यासाठी मिळणार आहे, म्हणजे त्यांचा बीमा आता काढण्यात येणार आहे प्रत्येक अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्ता यांचा. आणि हे मोठं गिफ्ट आहे जिंदगीभराचं. आणि हे जे गिफ्ट आहे, हे वचन आहे, हे पगारवाढ जे आहे हे लवकरच आता तुम्हाला मिळणार आहे, कारण की सरकार आलेली आहे शिंदे यांची. कारण की आता मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल शंका आहे, परंतु शिंदे सरकार यांनी जे वचन दिलेलं आहे, जे घोषणा दिलेली आहे ते आता ते कार्यान्वित करणार आहे लवकरच. मुख्यमंत्री कोणीही हो, पण या योजना, हे जे घोषणा आहेत हे त्यांना पूर्ण कराव्याच लागतील, कारण की त्यांनी वचन दिलेलं आहे. इथं तुम्ही खाली बघू शकता, वाचू शकता. प्रति महिन्याला पंधरा हजार रुपये वेतन मिळणार आहे. त्याचनंतर बीमा योजना ही जी आहे, बीमा सुरक्षा हे सुद्धा त्यांना आता मिळणार आहे सर्व आशा कार्यकर्ता, त्याचनंतर मदतनीस, त्याचनंतर अंगणवाडी सेविका यांना. कारण की आता त्यांच्या संबंधी सरकार आता खूप म्हणजे त्यांच्यासाठी नाही तर ला-, सर्व लाडक्या बहिणींसाठीच आता सरकारने खूप चांगल्या चांगल्या योजना आणलेल्या आहेत. त्याचमध्ये आता आशा कार्यकर्ता, त्याचनंतर अंगणवाडी सेविका यांना खूप कमी पगार राहत होता, म्हणजे सात हजारापासून ते दहा हजारापर्यंत त्यांना पेमेंट मिळत असे, परंतु आता त्यांचे पेमेंट वाढ के करण्यात आली आहे, पगार वाढ करण्यात आली आहे आणि आता त्यांना पंधरा हजार रुपये महिना प्रत्येक महिन्याला मिळणार आहे. तसेच त्यांना विमासुद्धा स-, सरकार काढून देणार आहे. आता त्यांना सरकारी विमासुद्धा त्यांना मिळणार आहे. आणि यासंबंधित जी घोषणापत्र आहे त्याचाच नमुना तुम्हाला मी दाखवलेला आहे. त्याचनंतर आता ते वचन त्यांनी दिलेलं आहे, तर लवकरात लवकर आता ते वचनपूर्ती करणार आहेत. आणि मी या चॅनलवर असेच जे खरी माहिती असणारे व्हिडिओ आहे हे टाकत असतो, तर हे तुम्ही लक्षात घ्या. खूप दिवसापासून आशा कार्यकर्ता त्याचनंतर अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा जे पगार असते तो मानधन असते त्यांची वाट त्यांना बघावी लागत होती. त्याचनंतर त्यांचा जो भत्ता होता तो सुद्धा त्यांना मिळाला नव्हता. लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म त्यांनी भरलेले असताना त्यांना लाडक्या बहिणींना तर पैसे मिळालेले होते, परंतु अजूनही त्यांना त्यांचा भत्ता मिळालेला नव्हता. परंतु आता तो भत्तासुद्धा त्यांनी आता एका जी आरमध्ये जी आर काढून तो भत्ता आणि त्यानंतर त्यांचा पगार हे सुद्धा त्यांनी आता पैसे देण्यात आलेले आहेत बाल विकास मंत्रालयाकडे आणि ते आता लागू करण्यात येतील. आणि लवकरच तुमचा जो हप्ता आहे आणि त्याचनंतर तुमचा जो पगार आहे तो तुम्हाला मिळणार आहे डिसेंबर महिन्यामध्ये. तर ही जी माहिती आहे ही आशा कार्यकर्ता यांच्यासाठी तर खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे, कारण की त्यांना सर्वात कमी पगार राहत असे, परंतु आता त्यांचासुद्धा पगार अंगणवाडी सेविका एवढाच राहणार आहे, कारण की पंधरा पंधरा हजार रुपये प्रत्येक आशा कार्यकर्ता, त्याचनंतर अंगणवाडी सेविका, त्याचनंतर मदतनीस यांना मिळणार आहे. कारण की त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आम्ही सर्वांना हे जे वेतनवाढ आहे ती पंधरा हजार रुपये महिना करणार आहोत. तर आता त्यांच्यामध्ये खुशीची लहर, ज्याला म्हणतात खुशी, त्यांना खूप मोठी खुशी झालेलीच असेल हा व्हिडिओ बघताना. तर तुम्ही या व्हिडिओला शेअरसुद्धा करू शकता आपल्या मैत्रिणींकडे किंवा मग आपले जे संबंधित व्यक्ती आहेत त्यांच्याकडे तुम्ही शेअरसुद्धा करू शकता आणि त्यांनासुद्धा सांगू शकता ही माहिती. कारण माझा जर हा व्हिडिओ तुम्ही शेअर केला जास्तीत जास्त तर माझा व्हिडिओ खूप जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आणि मलासुद्धा प्रोत्साहन मिळणार की मी असेच व्हिडिओ आणखीन टाकत जाऊ या चॅनलवर. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.